नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने खर्डा चिकन रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान पद्धतीचं खर्डा चिकन, म्हणजेच हिरवं वाटणातील चिकन. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. हे मी स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे. आता आपण चिकन बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, त्यासाठी इथे मी टाकते तेल. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत आणि हा कांदा आपल्याला एकदम सोनेरी असा होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये. हे बघा, इथे आपला कांदा छान असा झालेला आहे. आता 1 चमचा इतके आपल्या याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता ही सुद्धा याच्यामध्ये आपण परतून घेऊया. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद, थोडंसं हिंग, हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे जो खर्डा चिकन रेसिपी आहे ना, एकदम सोपी पद्धत आहे एकदम, आणि एकदम टेस्टी लागते ही, कारण की याच्यामध्ये जास्त मसाले नाही वापरले जात, फक्त हे एक हिरवं वाटण करून बनवलं जातं. हे बघा, हे आता आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. थोडं मिक्स करूया. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता झाकण ठेवून याच्यात थोडंसं पाणी ठेवायचं आहे आपल्याला आणि हे एक 10 ते 15 मिनटं आपण शिजून घेणार आहोत. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. ते इथे पॅनमध्ये मी थोडं तेल टाकलं आहे. तेल आपलं थोडंसं गरमसुद्धा झालेलं आहे. आता याच्यामध्ये टाकते मी लसूण पाकळ्या. त्यानंतर इथे मी एक 5-7 मिरच्या घेतल्या हिरव्या, थोडी याला कट मारून घेतलेली आहे, म्हणजे कसं आपण इथे जेव्हा फ्राय करू तेव्हा हे उडणार नाही त्यासाठी. आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट टाकू शकता. हे आपल्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, थोडा कलर चेंज होईपर्यंत.
हे बघा, इथं आपलं आता हे छान असं झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत सुकं खोबरं. ते सुद्धा आपल्याला छान असं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे एखाद मिनिट. हे बघा, इथे आपलं खोबरंसुद्धा आता छान असं परतून झालेलं आहे. हे बघा, आता आपण इथे काढून घेतलेलं आहे हे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि थोडासा पुदिना. आता हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे आपण आणि वाटून घेतलेलं आहे. आपला इथे खर्डा आता रेडी झालेला आहे. आणि आता आपण चिकन पाहणार आहोत. एक 15 मिनिटानंतर पाहूया आपण आता. हे बघा, मस्त असं आपलं चिकनसुद्धा आता इथे शिजलेलं आहे. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलं आपण एक पाव चमचा इतकं जिरं, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदासुद्धा आपल्याला मस्त सोनेरी होईपर्यंत छान असा याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटं लागतात की कांदा मस्त असा होतो. हे बघा, ते कांदा आपला छान असा आता झालेला आहे. आपण याच्यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत, जे आपण मगाशी बनवलेलं आहे ते. एक 2-3 मिनिटं ना छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं गरम मसाला घालणार, अगदी थोडं, पण जास्त नाही घालायचं आहे, कारण आपल्याला हा कलर चेंज नाही होऊन द्यायचा आहे, कारण आपल्याला असं हिरवंच कलर हवा आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त मसालेसुद्धा याच्यामध्ये नाही घालायचे. फक्त एक फ्लेवरसाठी आपण गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता चिकन घालून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये पाणी नाही घालणार, फक्त आपल्याला चिकनच्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि जर आपल्याला पाणी लागलं तर आपण एखाद 2 चमचे फक्त आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे.
थोडंसं मीठ घालूया, कारण आधी आपण मीठ घातलेलंच आहे. आता थोडं वाटण टाकलं आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या खरड्याला, मस्त वाटते एकदम. हे आपल्याला पूर्ण या चिकनला लावून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं आता व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट आपल्याला एक कमी गॅसवर मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे 5 मिनिटं झालेली आहेत आपली. पाहू शकता तुम्ही, मस्त असं आपलं इथे खर्डा चिकन तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे. बघा, हे आता आपला इथे रेडी झालेलं आहे. आता आपण काढून घेणार आहोत. तर इथे आपलं मस्त असं गावरान पद्धतीचं खर्डा चिकन तयार झालेलं आहे. पाहू शकता एकदम मस्त झालेलं आहे. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत एक साईड डिशमधून सुद्धा खाऊ शकता आणि असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.